हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत मराठा आरक्षण कायद्यानंतर चार हजार पदांसाठी राज्यामध्ये भरती प्रक्रिया सुरू आहे, याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, मराठा समाजातील तरुणांना सरकारी नोकरी सोळा टक्के आरक्षण देण्याचा कायदा करण्यात आल्यानंतर राज्य सरकारने बहात्तर हजार पदांसाठी मेगा भरती सुरू केली आहे. पहिल्या टप्प्यात चौतीस हजार पदांची भरती करण्यात येणार आहे. आतापर्यंत विविध विभागातील चार हजार पदांसाठी नोकर भरतीची प्रक्रिया सुरू करण्यात आल्याची माहिती सामान्य प्रशासन विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. न्यायालयाने यापूर्वी दिलेल्या निर्देशानुसार भरती प्रक्रिया राबवण्यात सध्या तरी कोणतीही अडचण नाही. भरती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर यशस्वी उमेदवारांना नियुक्ती कधीपासून द्यायची या संदर्भात तेवीस ची वाट पाहावी लागणार आहे. न्यायालय जो निर्णय देईल त्यानुसार सामान्य प्रशासन विभागाकडून पुढील कारवाई करण्यात येईल असे त्यांनी सांगितले. राज्यात शासकीय व जिल्हा परिषद कर्मचारी मिळून दहा लाख साठ हजार त्र्याण्णव जागा मंजूर आहेत. त्यापैकी आठ लाख पंच्याण्णव हजार सातशे पंचावन्न जागा भरण्यात आल्या आहेत. विविध विभागात एक लाख चौसष्ट हजार तीनशे अडतीस पदे रिक्त असून त्यापैकी एक लाख बा बारा हजार नऊशे ब्याऐंशी पदे सरळ सेवेतून तर एकावन्न हजार तीनशे छप्पन्न पदे पदोन्नतीने भरायची आहेत. याशिवाय दरवर्षी साधारण चार टक्के म्हणजे जवळपास चाळीस हजार कर्मचारी निवृत्त होतात. या सर्वांचा विचार करता मेगा भरतीच्या प्रक्रियेत पुढील काही महिन्यात चौतीस हजार जागा भरण्याचा प्रयत्न आहे. सामान्य प्रशासन विभागाकडे आतापर्यंत विविध विभागांच्या एकवीस हजारहून अधिक जागांसाठी भरतीची मागणी आली आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातूनही जवळपास तीनशे पन्नास जागा भरण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. सद्यस्थितीत सद्यस्थितीत जाहिरात देऊन भरती प्रक्रिया सुरू असणारे पाहूया. विभाग जलसंधारण दोनशे ब्याऐंशी पदे, मत्स्य व्यवसाय एकोणऐंशी पदे, कृषी एक हजार चारशे सोळा पदे, सार्वजनिक बांधकाम चारशे पाच पदे, वित्त व नियोजन नऊशे एकोणसाठ पदे, वन विभाग पाचशे अठ्ठ्याण्णव पदे, लोकसेवा आयोग तीनशे पन्नास पदे. या सर्व पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू आहे. या सर्व भर पदांसाठीची जी काही जाहिरात आहे या जाहिरातीची सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती विविध व्हिडिओच्या माध्यमातून उपलब्ध आहे. ते व्हिडिओही संबंधित विभागाद्वारे पाहायला विसरू नका. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.